समाज बळकट करण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन काम करण्याची गरज. रमेश पाचपोर. गोंधळी समाज परिचय मेळावा उत्साहात. परिचय मेळाव्यातून वेळ व पैसा तर वाचतोच, शिवाय समाजाचे एकत्रीकरण होते. यासाठी सकल गोंधळी समाजाच्या वतीने उपवर युवक युवती परिचय संमेलन अकोला येथे घेण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला तुळजाभवानी माता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्यास सुरुवात करण्यात आली. यावेळी पाचपोर म्हणाले की असेच उपक्रम नियमित सुरू राहावेत, यासाठी समाजाचे संघटक असणे फार महत्त्वाचे आहे. समाजाच्या प्रगतीसाठी एकत्र व्हा, असेही ते म्हणाले. अकोला जानोरकर मंगल कार्यालयात या ठिकाणी 13 जानेवारी रोजी गोंधळी समाज राज्यस्तरीय परिचय संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दामोदरराव शिंदे तर उद्घाटक प्रल्हादराव उगले हे होते.
स्थळं खूप आहे. पुणे मुंबईला सारख्या ठिकाणी कंपनीमध्ये खूप मुलं नोकरी लागतात, पण बहुधा आपल्याला त्यांची माहिती नसल्यामुळे आपण त्यापर्यंत पोहोचू शकत नाही. त्याच्यामुळे अशा प्रकारचे उपक्रम जर राबवले तर आपल्याला आपल्यासारख्या मनासारखा, पालकांच्या मनासारखा आपल्याला आपला जोडीदार भविष्याचा मिळू शकतो, बहुधा किंवा किंबहुना होऊ शकते. म्हणून अशा प्रकारचे उपक्रम आपण राबवले पाहिजे. आणि आपण या ठिकाणी अशा प्रकारचा उपक्रम राबवला आहे. मी माझ्या वतीनं आणि माझ्या संघटनेच्या वतीनं या ठिकाणी मी या शुभेच्छा भाषणामध्ये की आपल्या जी मुलं आहेत या मुलांनी शिक्षण घेतलंच पाहिजे. शिक्षण घेत असताना सुद्धा केवळ शिक्षण घेऊन थांबलं नाही पाहिजे, तर आपल्या हाताला कौशल्यपूर्ण रोजगार केवळ घेता समाजकारणाच्याही मागे नाही लागता, आपल्या हाताला काम मिळत. आपल्या समजा मी इंजिनिअरिंग आहे, मी इंजिनिअरिंग आहे म्हणजे फक्त एका कंपनीमध्ये नोकरी केलं पाहिजे असं नाही आहे. मी इंजिनिअरिंग आहे तर मी जी काही सिव्हिल इंजिनियर असेल, मेकॅनिक इंजिनियर असेल किंवा आताही कुठला इंजिनियर असेल, त्या इंजिनिअरिंग शिक्षणाचा फायदा जर मी माझ्या नोकरी जर नाही लागली तर त्या शिक्षणाचा फायदा जर मला माझे उद्योग निर्माण करता आला. कारण नोकर होण्यापेक्षा मालक झालेलं बरं. नोकर होण्यापेक्षा मी एकटा नोकरी करू शकतो, मला एकट्याला रोजगार मिळू शकतो. पण मी जर मालक झालो, मी जर एखादा उद्योग लातूरमध्ये आम्ही सांगतो, लातूरमध्ये असा आम्ही उपक्रम राबवला की कुठलंही काम असू दे, बहुधा लग्नाचे कॅटरिंगचं काम असू दे, आम्ही पहिल्यांदा गोंधळी समाजाला देतो. कुठलंही एखाद्या बांधकामाचं काम असू दे, माझ्या समाजातला इंजिनिअरिंग कोण आहे त्याला काम देतो. सारे कपडे असं की माझ्या समाजातली बंधू, माझ्या समाजातली एक भगिनी तिला मदत केली पाहिजे. आम्ही लातूरमध्ये आमचे बचत गट स्थापन करून आम्ही आज आमची गंगाजळी आहे 20 लाख रुपये आम्ही जे मागेल त्याला 1 लाख रुपये आम्ही त्याला लोन.